ख्रिसमस अर्थात नाताळ हा सण 25 डिसेंबरला जगभरात साजरा करण्यात आला. akola शहरातही नाताळ सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ख्रिसमस निमित्त सुमारे 160 वर्षांचा इतिहास असणारी अकोल्यातील एकमेव ख्रिश्चन कॉलनीत घरांना करण्यात आलेल्या रंगरंगोटी आणि रोषणाईनं झगमगून आणि उजळून निघाली होती. शहरात ख्रिश्चन धर्मियांच्या चर्चवर देखील आकर्षक सजावट आणि रोषणाई करण्यात आली होती. विविध ठिकाणी ख्रिसमस ट्री आणून त्याच्यावर रोषणाई करण्यात आली, तर अनेक चर्चमध्ये येशूच्या जन्माचे देखावे सादर करण्यात आले. 24 डिसेंबरच्या रात्री ख्रिश्चन अबालवृद्धांनी विविध चर्चद्वारे आयोजित कॅरॉल पार्टीमध्ये सहभागी होऊन ख्रिस्त जन्माची गाणी गायली आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या.